काही नाती तुटत नाही, ती आपल्याला जोडून जातात. जशी बोटांवर रंग सोडून फुलपाखरे उडून जातात. मानवी आयुष्याचंही असंच आहे. अनेकदा आयुष्यात वेगवेगळी माणसं येतात व ती कायमच्या आठवणींच्या पाऊलखुणा ठेवून आपल्याला सोडून जातात. अशाच एका भावूक प्रसंगाचा अनुभव चिंचखेडयेथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलबाग इथं आला. नुकत्याच प्रशासकीय बदल्या झालेल्या, त्यामध्ये जिल्हा परिषद शाळा बेलबाग येथून बदली झालेले वसावे, श्रीमती बस्ते व युवा प्रशिक्षणार्थी रोहिणी गुंबाडे यांचा निरोप समारंभ शनिवार दिनांक 15 रोजी अत्यंत भावपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती व क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमा पूजनानं झाली. त्यानंतर पालकांनी दोन्ही शिक्षकांच्या कार्यकाळातील उल्लेखनीय योगदानाचा गौरव करत त्यांच्या अध्यापनातील काटेकोरता, विद्यार्थ्यांप्रती असलेला जिव्हाळा आणि शाळेतील उपक्रमांबद्दल सक्रिय सहभागाची माहिती दिली. गावकऱ्यांनी व विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतात वसावे व श्रीमती बस्ते यांच्याविषयी त्यांचे मते सांगितली. गावकरी व विद्यार्थ्यांनी त्यांच्या भावनांना वाट मोकळी करत शिक्षकांची शाळेच्या व विद्यार्थ्यांच्या विकासातील उल्लेखनीय कामगिरी नमूद केली. शिक्षकांना भावपूर्ण निरोप दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष मातेरे यांनी सध्या इंग्रजी माध्यमच्या शाळांच्या फॅडपायी मुलांचं होणारं नुकसान व मराठी शाळांचं महत्त्व आणि आपली शाळा कशी टिकली पाहिजे याविषयी महत्त्वपूर्ण असं मार्गदर्शन केले. तसेच तंटामुक्ती अध्यक्ष सोमनाथ संधान यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलबाग ही विद्यार्थी गुणवत्तेत अग्रेसर असल्याचं त्यांनी नमूद केले व यापुढेही ही शाळा अशीच जिल्ह्यात अग्रेसर कशी ठेवता येईल याची जाणीव करून दिली. विद्यार्थी पटसंख्या वाढवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असं नमूद केले. याप्रसंगी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पॅड व पेन गिफ्ट स्वरूपात दिले. तसेच शाळा व्यवस्थापन समितीतर्फे दोन्हीही शिक्षकांचा मानपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. समारोप प्रसंगी वसावे व श्रीमती बस्ते यांनी सर्वांचे आभार मानत तेथील आठवणींना कार्यप्रेरणा ठरतील असं सांगितले. तसेच नव्यानं रुजू झालेले संजय भोजने व सूर्यवंशी या शिक्षकांचंही स्वागत केले. या कार्यक्रमात प्रसंगी माजी उपसरपंच सुभाषजी मातेरे, तंटामुक्ती अध्यक्ष सोमनाथ संधान, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय मातेरे, उपाध्यक्ष अनिल पाटील, माजी अध्यक्ष श्याम फुगट, सदस्य बापू जाधव, संदीप मातेरे, प्रवीण संधान, वैभव जगताप, पिंटू निकम, साहेबराव ढुमणे, साहेबराव जगताप, गोकुळ पाटील, अंगणवाडी शिक्षिका पखाले, मदतनीस ढुमणे, आरती धुळे, ताराबाई जगताप, वैशाली डोकळे, उषा निकम, प्रियंका संधान, वर्षा ढुमणे, राधिका फुगट, संगीता ढुमणे, गणेश चौधरी हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सूर्यवंशी यांनी केले तर आभार भोजने यांनी मानले.
स्वागत कार्यक्रमाला उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष चिंचखेड गावचे उपसरपंच माननीय सुभाषभाऊ म्हात्रे, तसेच आजचे निरोप सत्कारर्थी म्हणून आपण ज्यांना आवर्जून बोलवले आहे ते Wasave sir, Baste madam, Rohini madam, तसेच सरांबरोबर आलेल्या वसावे मॅडम. सरांबद्दल व मॅडमबद्दल सांगायचं म्हटलं तर गेली 10 वर्ष सरांनी आणि मॅडमनी या शाळेला खूप मोठं योगदान दिलं आहे. प्रत्येक कार्यात असतील, जेव्हा जेव्हा विद्यार्थ्यांना कुठली गरज असेल तेव्हा मॅडम आणि सर यांनी जे विद्यार्थ्यांना व संपूर्ण बेलबाग शाळेला जे सहकार्य केले आहे ते खूपच मोलाचं असून आज सरांचा व मॅडमचे इथून निरोप समारंभ आपण करत आहोत. निश्चितच सर आणि मॅडम गेल्यानंतर आमच्या शाळेला पोकळी निर्माण होणार आहे, परंतु सहकार क्षेत्रात किंवा काम करताना निरोप आपलं सॉरी बदली व बढती होतच असते. त्या नियमाप्रमाणे तो नियम कोणी डाळू शकत नाही. त्या उद्देशाने सर व मॅडम आपल्या शाळेला पूर्ण करणार आहात. त्यानंतर थोड्या दिवसासाठी रोहिणी मॅडम आल्या होत्या चिंचखेडच्या, त्यांनी पण खूपच मुलांना चांगल्या प्रकारे शिकवण दिली. परंतु शासनाच्या GR नुसार आता त्यांचा GR.
तर मला खूप आनंद पण होत होता आणि एक बाजून दुःख होत होतं. आनंद असा होत होता की मला माझ्या मुलांना परत भेटायला यायचं होतं आणि ते मला दिसणार होते. त्याच नंतर माझ्या ज्या महिला भगिनी आहे ह्या अक्षरशः मला माझ्या बहिणीप्रमाणे किंवा काही आईप्रमाणे आहे. तसंच जर म्हटलं तर जे आम्ही नुसतंच म्हणतो पालक किंवा शाळा व्यवस्थापन समिती, ही नुसती आमच्यासाठी समिती नव्हती. हा आमचा खूप म्हणजे मोठा असा आधार होता, खंबीर आधार होता, जो बहिणीला द्यायला पाहिजे किंवा जो भावाला द्यायला पाहिजे असा आधार आम्हाला या शाळेतनं मिळालेला होता. आणि दुःख म्हणजे हे की एवढी चांगली शाळा सोडून जाणं हे म्हणजे आमच्यासाठी खूप मोठं आव्हान आहे. आणि आमचा बाह्यातनं बाहेर निघणं काढणं हे सुद्धा आमच्यासाठी खूप अवघड आहे. माझं जर म्हणायचं जर झालं तर मला 2016 मध्ये सर्वप्रथम मी इथं आले, तेव्हा माझ्याबरोबर रमाकांत शिंदे म्हणून सर मला सहकारी लाभले. मी त्यांच्याबरोबर 3 वर्ष काम केलं सर. तर मला असा अनुभव आला की त्या सरांचं काम खूप म्हणजे वाखाणण्यासारखंच होतं आणि होतंही तसं काम. तर कुठली मीटिंग असली, कुठलं काही असलं तर माझा संबंध कधीच पालकांबरोबर आला नाही, कारण प्रत्येक गोष्ट सर बघून घ्यायचे त्यांची. नंतर 3 वर्षानंतरचा अनुभव म्हणजे 2019.
तसंच आमचं शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष, तसंच आपल्या गावाचा तंटामुक्तीचा अध्यक्ष श्री सोमनाथ भाऊ, बापू भाऊ, माजी अध्यक्ष श्यामभाऊ, तसंच संदीप म्हात्रे, तसंच या ठिकाणी तुषार उगले भाऊ आणि इतर मान्यवर आहेत. तर तसंच शाळेचं मुख्याध्यापक भोजने सर आणि सूर्यवंशी सर आणि माझे सगळ्यांचं माझे आवडते माझे विद्यार्थी आणि पालक. तर आजचा हा जो कार्यक्रम आहे, म्हणजे खरं म्हणजे मी तर निरोप म्हटला तर मला ते नकोच वाटतं, कारण तुम्ही मला निरोप दिला म्हणजे असं का तुम्ही मला त्या शाळेपासून त्या गावापासून पोरकं करतात. तर मला निरोप खरं म्हणजे नकोच होता. कधी मध्ये निरोप दिला नाही म्हणजे कसं आहे, मी हक्काने इथं आलो असतो. पण आता तुम्हीच म्हणणार सर तुम्हाला आम्ही निरोप दिला, तुम्ही परत आले, म्हणजे असं नको व्हायला. हा, नाही त्याच्यामुळे खरं म्हणजे ते निरोप ठीक आहे, आता आपला हा कार्यक्रमाचा तो भाग झाला. पण मी या ठिकाणी सर्वप्रथम भोजने सर आणि सूर्यवंशी सर तुम्हाला सांगू इच्छितो का तुम्ही आता आमचं भोजने सरांशी जास्त एवढं फोनवर बोलणं होत नाही, पण सूर्यवंशी सर नेहमी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, तर तुम्ही जास्त असं दडपण घेऊ नका, कारण तुमच्यापेक्षा जास्त दडपण मला आलं होतं पहिल्या दिवशी. तुम्ही तरी अजून काय व्यवस्थित आलेत, मी काय करावं तेच मला सुचत नव्हतं. मला असं वाटलं का चुकून आलो काय असं झालं, पण मग ते झालं. 2-4 दिवस थोडंसं ते ताणतणाव होता.
येणार आहे. शासकीय याच्यात जर म्हटलं, सर्व्हिस म्हटलं तर त्यांच्या बदल्या होणारे जाणारे. भोजने सर आणि सूर्यवंशी सर, तुमच्याकडनं अपेक्षा आम्हाला एवढीच आहे का हीच आमची इस्टेट आहे, मुलं हीच इस्टेट आहे आणि या इस्टेटीच्या पुढं तर काहीच नाही. जर आम्ही हीच अपेक्षा करू तुमच्याकडनं तर जसं बसते मॅडम, वसावे सर, त्यांना जोडीला रोहिणी मॅडम होत्या, त्यांच्याहीपेक्षा जास्त तुम्ही लक्ष द्याल आणि जास्त गुणवत्ता सुधारावाल. जर बेलबागची शाळा जर म्हटलं तर चिंचखेडमध्ये एक झेडपीची शाळा आहे आणि एक हायस्कूल आहे. त्यांच्या स्पर्धा लागती का बेलबागच्या शाळेची मुलं पाचवीला आमच्याकडे यावं, हायस्कूलवाले म्हणता आमच्याकडे टाका आणि झेडपीवाले म्हणता का आमच्याकडे येऊ द्या. आणि मी त्या गावाचं याचं प्रतिनिधित्व करत असताना आमच्यापर्यंत त्या सरांचे फोन येतात, तर सुभाष भाऊ तेवढं तुम्ही सांगा, माझ्याकडं या विद्यार्थ्यांची लिस्ट द्यायची आणि सांगायचे का आमच्याकडं झेडपीकडेच पाठवा. आणि माझं प्रेम तसं झेडपीवरच आहे. मी पहिल्यांदा ही शाळा ओपन झाली त्यावेळेस आम्ही पहिलीपासून तर चौथीपर्यंत ह्याच शाळेवर होतो. आम्ही तकलीफही भरपूर काढायचो. त्यावेळेस इथं शाळेला जागा दिली या जगताप मंडळींनी, तर कारव्याच्या कुडाची शाळा होती, पत्रे होते सिमेंटची.
म्हणजे आता पहिले लता नाही, पण मग आमचे आईवडील काय असतील त्यांनीच ते त्यावेळेस तकलिफी घेतल्या. नंतर मुली बी त्यावेळेस सारवायच्या. आता या मुलांना तेवढं नाही, आता सुविधा भरपूर झाल्या. तर त्यात याचं माझ्यावर मी ते घडेल असताना जर या शाळेनं मागितलं समजा पहिल्यापासून आता श्याम होतात, पण श्यामलाही माहिती आहे, इथल्या बेलबागातले सर्व पालकांनाही माहिती आहे. ज्यावेळेस समजा इथे गट्टू टाकले तर ग्रामपंचायती.